नमस्कार, मी अश्विनी विवेक परदेशी, प्रभाग क्रमांक 15 ब मधली उमेदवार आहे. प्रशांत मालक परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली मी यावर्षी उमेदवार म्हणून या भागातनं अर्ज भरलेला आहे. मी गेली 12 वर्ष पंढरपुरात फिजिओथेरपिस्ट या क्षेत्रात मी डॉक्टर आहे. त्याच्यानंतर या भागात विविध समस्या 5 वर्षात आम्ही बऱ्याचपैकी या भागातल्या समस्या कव्हर केलेल्या आहेत. जसं काही रस्त्यांचे काम असतील, त्याच्यानंतर ड्रेनेज लाईनचं काम पूर्ण झालेलं आहे. 2 टाक्या इथे ऑलरेडी उपलब्ध आहे. एका टाकीचं काम आपण पुढच्या 3 महिन्यात होऊन जाणार आहे. अशा बेसिक मूलभूत गरजांवर मागील 5 ते 7 वर्षात इथे भरपूर काम झालेलं आहे. आणि पुढच्या या आपल्या टर्ममध्ये उरलेल्या सगळ्या कामांचा लेखाजोखा घेत उरलेल्या सगळ्या कामांना आम्ही पाठपुरावा करणारच आहोत. जसे काही अजून काही रस्ते आपले मंजूर झालेले आहेत, पण अजून त्यांच्यावर काम करणे बाकी आहे. असं आपल्या एका टाकीचं काम पूर्ण झाल्यावर पूर्ण आपल्या भागात जो पाण्याचा प्रॉब्लेम आहे किंवा पाण्याच्या प्रेशरचा प्रॉब्लेम आहे तो सगळा सॉर्ट होणार आहे. तसेच आपल्या फ्युचरमध्ये आपल्याला आपल्या भागात अशा काही जागा डेव्हलप करून द्यायच्या आहेत जिथे काही सिनियर सिटीजन्स आरामात बसू शकतात, त्यांचा व्यवस्थित विरंगुळा होऊ शकतो, त्यांना काही वाचनालय तिकडे आपल्याला उपलब्ध करता येते का ते आपण बघू शकतो. तसेच आपल्या लेडीजसाठी वेगवेगळ्या चौकांमध्ये आपण CCTVची व्यवस्था करण्यासाठी पण प्रयत्न करणार आहोत. जसं आपल्या ठिकाणी जे काही एक्स्ट्रा वाढ आहे झाडांची किंवा स्पेसमध्ये किंवा मधल्या भागात ते स्वच्छ ठेवण्याचा पण नक्कीच प्रयत्न करू. तसेच आपल्या जे काय काम स्वच्छता वर्कर जे येत आहेत, स्वच्छ रस्त्याची स्वच्छता म्हणा किंवा धूळ म्हणा, याच्यावर पण आपण नक्कीच फ्युचरमध्ये काम करू. आणि आपल्या प्रभागामधली मागील 5 वर्षाचे कामं जी झालेली आहे त्याच्यामुळे आपल्या ज्या प्रचारसभा होत आहेत, आजच प्रशांत मालक परिचारक तसेच आपल्या नगराध्यक्ष, भावी नगराध्यक्ष मॅडम आणि आम्ही सगळे इथे आपल्या भागात प्रचार फेरी घेतलेली आहे. आणि या प्रचार फेरीमध्ये आपल्याला भरपूर चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. कारण की मागील नगरसेवक जे आहेत श्री विवेक परदेशी आणि रेणुका घोडके मॅडम यांनी व्यवस्थित कामं आपल्या भागातली केलेली आहेत. त्याच्यामुळे इकडचे नागरिक त्यांच्या कामांनी संतुष्ट आहेत. अजून थोडी कामं बाकी आहेत, तेही पूर्ण करण्याचा आम्ही नक्कीच पुढच्या टर्ममध्ये प्रयत्न करू आणि या भागाच्या सगळ्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. आपल्या भागातला रिस्पॉन्स खूप छान आहे, त्यांचा अजून पुढे पुढे आम्ही नेण्याचा प्रयत्न करूच आणि त्यांनी आम्हाला बऱ्यापैकी आशीर्वाद दिलेला आहे. विजय होण्यासाठी आपण पूर्ण प्रयत्नशील आहोत. सध्या आम्ही प्रत्येक घरात जाऊन घरोघरी सगळ्यांबरोबर भेटीगाठी घेतोय, त्यांच्या समस्या जाणून घेतोय. आमचे जे उमेदवार आहेत माझ्यासोबत 15 अ प्रभागातील धर्मराज घोडके सर, तसेच आपल्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत का श्यामलताई शिरसाटताई, आमच्या सगळ्यांची या भेटीगाठी आपल्या वॉर्डात आपल्या प्रभागात चालूच आहे. सगळ्यांचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. मी तुम्हा सगळ्यांना अशी विनंती करते की आपण आपल्या भरघोस मताने आम्हा तिघांना विजयी करा.
नमस्कार, मी माजी नगरसेविका कमल तोंडे.
आज आमच्या प्रभागामध्ये प्रचार फेरी झाली. त्या प्रचार फेरीचं वैशिष्ट्य मला आज असं दिसलं की याच्यामध्ये बहुतेक मतदारच आमच्या प्रचार फेरीत होते आणि ते उत्स्फूर्त प्रशांत मालकांना त्यांच्या कार्याचं पावती देत होते. दुसरी गोष्ट अशी की सुधारणा झाली नाही असं जे म्हणतात हे खोटं आहे, कारण ज्या वेळेला 15 वर्षापूर्वी या प्रभागामध्ये लोक गावातनं येताना स्टेशनवर गाडी ठेवायचे, सायकल ठेवायचे, चप्पल ठेवायचे आणि चालत यायचे. म्हणजे अक्षरशः इथं चिखल होता आणि चिखल असताना त्यावेळपासून आत्तापर्यंत जे अंतर आहे त्याच्यामध्ये भरपूर सुधारणा झालेल्या आहेत. की आमचा भाग हा पूर्णपणे प्रशांत मालक परिचारक जे सांगतात तेच ऐकणारा आहे आणि मागच्या वेळेला सुद्धा आमच्या प्रभागाने उच्चांकी मतदान करून या भागाने तो एक मान मिळवला होता आणि तो मान आम्ही या वेळीही मिळवू.
नमस्कार, मी बालाजी विलास येळे. मी BJP शहर उपाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. मी ह्या वार्डात पण भरपूर वेळा म्हणजे जे काही समस्या आहेत, कुणाच्या काय अडचणी असतील त्या गोष्टीकडेही पाठपुरावा करून मेंबरकडून त्या करून घेतलेल्या आहेत. आणि आमच्या वार्डात जो राहिलेला काही म्हणजे थोडे थोडक्या ज्या गोष्टी आहेत त्या नक्कीच आमच्या ताई पूर्ण करतील. मला माझ्या भागातील मतदार हे सुज्ञ आहेत हे मला माहिती आहे आणि BJPचं काम आजवरचं सगळे बघतायत. BJP किती चांगल्या पद्धतीने काम करतंय, किती चांगल्या पद्धतीने सेवा देतंय, ह्या गोष्टी सुज्ञ नागरिकांना माहिती आहे. त्यामुळं नक्कीच भरघोस मतांनी किंवा असं म्हणता येईल की माझ्या भागातून सगळ्यात जास्त लीड BJPला मिळेल, म्हणजे आमच्या तिन्हीच्या तिन्ही कॅन्डिडेटला मिळेल.